वानलेसवाडी हायस्कूल अँड ज्युनिअर कॉलेज वानलेसवाडी आणि सौ व्ही बी धनवडे प्राथमिक शाळा वानलेसवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेमध्ये सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आठवडी बाजार संपन्न झाला. आठवडी बाजार ही संकल्पना आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक बिराजदार सर यांच्या नियोजनाखाली आणि मार्गदर्शनाखाली पार पडली. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान समजावे, नफा तोटा गणिती क्रिया बेरीज वजाबाकी ही संकल्पना स्पष्ट व्हावी, आजचे व्यापारी उद्याचे भावी उद्योजक होतील ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आठवडी बाजार शाळेमध्ये भरवण्यात आला. या कार्यक्रमासाठी वाळवा तालुका बौद्ध सोसायटीचे विद्यमान सचिव विवेकभाऊ धनवडे, शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक बिराजदार सर, वानलेसवाडीचे माजी सरपंच सामाजिक कार्यकर्ते नारायण बेळे, वानलेसवाडी प्रभागातील माजी नगरसेविका बंडगर सुरेश बंडगर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी भंडारे साठे, सर्व पालक, शाळेचे पर्यवेक्षक जाधव सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं एस पी कांबळे सरांनी केले. इयत्ता पहिली ते सातवीमधील एकशे चाळीस विक्रेत्यांनी यामध्ये भाग घेतला. वानलेसवाडी, कुंभारमळा, समतानगर, लक्ष्मीनगर, दुर्गानगर, बेथलेमनगर परिसरातील पालकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेऊन बाजाराचा आनंद घेतला आणि बाजार खरेदी केला. या आठवडी बाजारमुळे पालकांमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. बेळे साहेबांनी आपल्या भाषणातून महानगरपालिकेने आठवडी बाजार वानलेसवाडी परिसरामध्ये सुरू करावा असे महानगरपालिकेला आवाहन केले. इयत्ता पहिली ते बारावीमधील सर्व वर्ग शिक्षकांनी हा आठवडी बाजार यशस्वी करण्यासाठी योगदान दिले.